नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सरन्यायाधीश भूषण गवई साहेब भ्याड हल्ला करणाऱ्या नराधमाचा.
सरन्यायाधीश गवई साहेबांवर हल्ला करणाऱ्यांचा, सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा,
या मनुवादी सरकारचा, या मनुवादी सरकारचा.
नशापाणी न करता शुद्धीवर असून मी ते केलं नाही. त्या आजही मी समर्थनच करतो त्या बोलण्याचं. मी चुकीचं काय गैर केलं नाही. आज म्हणतात त्या.
मी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांची अवमान झालेला आहे, महात्मा फुले यांचा अवमान झालेला आहे. म्हणजे त्यांचं कामच आहे महापुरुषांचा अवमान करायचं. ते त्याच्या पाठीशी घालतात म्हणून यांची मुजुरी वाढत आहे.
त्याचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जे भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं, धाराशिव महाविकास आघाडीच्या वतीनं यांचा निषेध करतो. या हल्ल्याचं समर्थन करतो जे जे करणारे आहेत सत्ताधारी लोक, त्यांचाही आम्ही निषेध करतो. हा हल्ला गवई साहेब फक्त दलित समाजाचे, बौद्ध समाजाचे आहेत म्हणून यांच्यावर हल्ला झालेला आहे. हा हल्ला ह्यांच्यावर नसून हा संविधानावर हल्ला आहे. तर ह्या हल्ल्या करणाऱ्या जे सरकार यांचं समर्थन करते यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि ज्या कोणी हल्ला केलेला आहे त्या हल्लेखोरावर कडक शासन हो. यानंतर असं कृत्य कोणी करू नये, कारण जे हल्ला करणारे आहेत ते संविधानाला न मानणारे लोक आहेत. तर आम्ही यांचा निषेध करून महाविकास आघाडीच्या वतीने यांचा निषेध करतो.
भारताचे न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. गवई साहेबांवर जो हल्ला झाला तो हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला झालेला आहे, लोकशाहीवर हल्ला झालेला आहे. असं वारंवार कृत्य या भाजप सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. आपण बघितलं असेल की भाजप सरकारच्या काळामध्ये सर्वात जास्त आपल्या महापुरुषांच्या अवमान झालेला आहे. परंतु अशा लोकांना भाजप सरकार हे पाठीशी घालत आहे. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र असा निषेध केला आहे.
ज्यांनी हल्ला केला ते आजही त्या
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.